ओबीसींचा मराठा आरक्षणाला विरोध होतोय, ओबीसी नेते तो विरोध करतायत, पण महाराष्ट्रात ओबीसी समाजाच्या तब्बल तीनशे साठ जाती आहेत. मग असं असताना सुद्धा केवळ मुठभर चार जाती या ओबीसी समाजावर मालकी हक्क दाखवताना दिसत आहेत आणि या चार जातीतून येणारे राजकीय पुढारी स्वतःला ओबीसी नेते म्हणून इतर लहान मोठ्या जातींची फसवणूक करतायत असा आरोप आता होऊ लागलाय. महाराष्ट्रात माळी, धनगर, वंजारी आणि कुणबी या चार जातींचं ओबीसींवर वर्चस्व कसं आहे? ओबीसी नेते खरंच ओबीसी समाजाच्या डोळ्यात धूळफेक करतायत का? ओबीसी समाजातील इतर जाती अजूनही मागास का? काही ओबीसी नेतेच जातनिहाय जनगणनेला विरोध करताना का दिसतायत? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाला विरोध नेमकं कोण करतायत? संपूर्ण ओबीसी समाज की काही मुठभर जाती? सविस्तर समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. विषयाच्या मुख्य मुद्द्याला हात घालण्याआधी समजून घेऊयात की ओबीसी म्हणजे नेमकं काय असतं. कदाचित आपल्याला हे माहिती नसेल की भारतीय संविधानात ओबीसी असा उल्लेख कुठेही करण्यात आलेला नाहीये. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी पहिली घटना दुरुस्ती झाली त्यात कलम पंधरा चार अ चा नव्याने समावेश करण्यात आला, ज्यात सांगण्यात आलं की ज्या जाती सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत पण त्यांचा समावेश एस सी किंवा एस टी प्रवर्गात होत नाहीये, अशा जातींसाठी सरकार शिक्षण आणि नोकरीमध्ये तरतूद करेल. संविधानात हा बदल झाल्यानंतर मग शोध सुरू झाला की मागासवर्गीय जाती नेमक्या कोणत्या आहेत ते. त्यासाठी वेगळे आयोग बनले, काका कालेलकर आयोग आणि त्यानंतर मंडल आयोग. खरं तर एकोणीसशे ऐंशी साली मंडल आयोगानं पहिल्यांदा मागास जातींसाठी ओबीसी ही टर्म वापरली आणि त्यांना नोकरी आणि शिक्षणात सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात यावं अशी शिफारस देखील केली. मात्र तब्बल वीस वर्षानंतर व्ही पी सिंग यांनी या आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या आणि ओबीसी प्रवर्गातील जातींना सत्तावीस टक्के आरक्षणाची सवलत मिळू लागली. महाराष्ट्रात या ओबीसी प्रवर्गात तब्बल तीनशे साठ जाती येतात. म्हणूनच ही गोष्ट फक्त आरक्षणापुरती मर्यादित न राहता त्याला राजकीय पाय देखील फुटले. या काळात मराठा डॉमिनन्स असणारं राजकारण आणि भाजपमधील शेटजी भटजींचा, थोडक्यात ब्राह्मणांचा पक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजकीय परिघात नवीन ओबीसी लीडरशिप तयार झाली. याच ओबीसी समाजातील माधव म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी पॅटर्न राबवून भाजप सत्तेत बसलाय. गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे आणि विजय वडेट्टीवार यांना आजही महाराष्ट्रातील ओबीसी चेहरे म्हणून ओळखलं जातं. पण या सर्व नेत्यांकडे पाहिलं तर ते फक्त संपूर्ण ओबीसी प्रवर्गातून मुठभर चारच जातीतून येतात. माळी, धनगर, वंजारी आणि कुणबी याच त्या डॉमिनन्स करणाऱ्या चार जाती. गोपीनाथ मुंडे हे वंजारी समाजातून येतात. त्यांनी मराठवाड्यात अगदीच मुठभर असणाऱ्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व केलं आणि स्वतःची ओबीसी नेते म्हणून ओळख इस्टॅब्लिश केली.
अर्थात ओबीसी समाजासाठी सर्वसमावेशक भूमिका घेणारे गोपीनाथ मुंडे वगळता इतर सर्व नेते हे केवळ आपल्याला जात समूहापुरते मर्यादित राहिले. गोपीनाथ मुंडे नंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी ओबीसी लीडरशिप जपली असली तरी वंजारी समाजाच्या जातीय अस्मिता टोकदार केल्या. छगन भुजबळ यांनी माळी समाजाची लीडरशिप मजबूत केली. त्यासाठी समता परिषदेचा त्यांनी आधार घेत स्वतःची पॉलिटिकल आयडेंटिटी इस्टॅब्लिश केली. गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, महादेव जानकर यांसारखे धनगर नेते तर आपल्याला माहित आहेत. विजय वडेट्टीवार, एकनाथ खडसे यांनी तर ओबीसी मधील कुणबी समाजाची स्वतःची अशी एक पॉलिटिकल वोट बँक तयार केली. अर्थात हे सगळं समजून घेतल्यानंतर हे क्लिअर कट होतं की ओबीसी समाजातील नेते सध्या तरी केवळ चारच जातीतून येत आहेत. मग इतर तीनशे छप्पन्न जातींचं नेमकं काय? त्यांचे नेते कोण? त्यांची लीडरशिप का तयार होत नाहीये? की मुद्दामून तयार होऊ दिली जात नाहीये? असे अनेक प्रश्न या निमित्ताने पडू शकतात. अर्थात सगळ्याच पक्षांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी ओबीसी या जात समूहाचा वापर करून घेतला. कुणी केवळ माधव या पॅटर्नवर लक्ष केंद्रित केलं तर कुणी एका जातीपुरते मर्यादित राहून राजकारण आखलं. म्हणूनच हे सर्व स्वतःला ओबीसी म्हणून घेणारे नेते म्हणूनच जातनिहाय जनगणनेला कदाचित विरोध करत असतील. जर ओबीसी समाजातील जातींचा खरा आकडा आणि त्याची टक्केवारी समोर आली तर या नेत्यांचा खोटा मुखवटा उघड पडू शकतो, त्यांच्या राजकारणाला नख लागू शकतं. मराठा आरक्षणाच्या विरोधी जे ओबीसी नेत्यांचे मोर्चे निघाले मग त्याला देखील क्रिटिक्स करता येऊ शकतं. मराठ्यांच्या आरक्षणाला संपूर्ण ओबीसी समाजाचा विरोध आहे की केवळ ओबीसी समाजातील ठराविक जातींचा, ही गोष्ट देखील इथं ध्यानात घ्यावी लागेल. म्हणूनच राज्यातील काही मुठभर ओबीसी नेत्यांचं मत म्हणजे संपूर्ण ओबीसी समाजाचं मत असू शकत नाहीये अशी मांडणी आता केली जाऊ लागली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात जातनिहाय जनगणना होणं, ओबीसी समाजाची राज्यातील खरी टक्केवारी समोर येणं, या गोष्टी पार पडल्यानंतर मग आपल्याला ओबीसी समाज आणि त्या समाजाचे नेते यांच्यात नेमकी किती तफावत आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरंच ओबीसी प्रवर्गावर केवळ मुठभर जाती आणि ओबीसी नेत्यांचं वर्चस्व आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.